या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समिती आवारामध्ये स्वच्छता मोहीम घेण्यात आली. शासनाकडील शंभर दिवसांच्या सात कलमी कृती कार्यक्रमांतर्गत कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथील परिसरामध्ये स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यावेळी बाजार समितीच्या सभापती सविता पवार यांच्या उपस्थितीसह संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये व्यापारी, माथाडी कामगार तसेच शेतकरी बंधू देखील स्वच्छता मोहिमेसाठी उपस्थित होते. याप्रसंगी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे हे देखील उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
झाले का फोटो, झाले का?
सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक नऊ टक्के इतका व्याजदर, तसेच दहा ग्रॅम सोन्यावर एकसष्ट हजार रुपयेपर्यंत कर्ज. या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या. कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, येवला.